आजही महाराष्ट्रामध्ये हरतालिकेचा जो सण असतो किंवा महिलांचा एक विशिष्ट प्रकारचा जो सण असतो, त्या काळामध्ये बहुतांश महिला महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी पुष्करणी असतात त्या त्या पुष्करणीला जाऊन स्नान करतात, अभिषेक करून घेतात आणि आपली जी आदिम परंपरा होती श्री सत्ताक राज्य व्यवस्थेची, ती कुठेतरी नेणिवेतली ती जाणीवेत आणून तिची प्रॅक्टिस ते त्या दिवशी करतात. तर याविषयी शरद पाटलांनी जे काही संशोधन केलेलं आहे त्या संशोधनामध्ये हे सर्व उल्लेख आपल्याला सापडतात. आणि महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी जी श्रीसत्ताक राज्य व्यवस्थेची प्रारूप होती ती प्रारूप आपल्याला दिसतात. तर याच्यामध्ये निवृत्तीनंतर दिती ही तिची मुलगी, त्याच्यानंतर हरिती नावाची एक गणराणीचा उल्लेख मिळतो. आणि आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये पंचवटी जे आहे ते पंचवटीमध्ये सुद्धा शूर्पणखा ही सुद्धा एक गणमाता होती आणि पंचवटी हा तिचं राज्य व्यवस्थेचं ठिकाण होतं, तर तिचा पण एक उल्लेख आपल्याला मिळतो. तर सांगायचा अर्थ असा आहे की ह्या पुष्करणी ज्या आहेत यांचा इनडायरेक्ट संबंध, अप्रत्यक्ष संबंध हा ज्या गणमाता होत्या त्या गणमातांशी जोडला जातो. आणि आजही या जेवढ्या पुष्करणी आहेत भारतभरामध्ये त्या पुष्करणींची जी रचना आहे ती रचनेमध्ये एक साधर्म्य दिसतं आपल्याला. वैशिष्ट्य काय आहे की साधर्म्य म्हणजे सारखेपणा दिसतो की या ठिकाणी विशिष्ट दिवशी महिला, स्थानिक महिला येऊन स्नान करतात आणि काही पूजा वगैरे करतात. आणि याच्या ह्या पूजेमध्ये वापरली जाणारी जी साधनं आहेत ती साधनं सर्व नैसर्गिक आहेत. जसे झाडाचे पानं असतील, विविध प्रकारचे झाडं त्यांची पानं किंवा विविध प्रकारचे फुलं, फळं हे सर्व एकत्र करून त्यांची पूजा केली जाते किंवा त्याचा भोग चढवला जातो. अशा प्रकारचं हे जे गाव आहे निंबायती, या ठिकाणी सुद्धा महिला एका विशिष्ट दिवशी येऊन ती पूजा करतात. आता ही बारव जी आहे ती मोडकळीस आल्यामुळं येथे स्नान करण्याचा जो काही प्रघात आहे तो नाही आहे, परंतु बाहेरच्या साईडला म्हणजे पुष्करणीच्या बाहेर ह्या महिला येऊन हे सर्व जे विधी आहेत ते विधी पार पाडतात. अशा पद्धतीने पुष्करणीचा मुख्य हेतू जो आहे तो हेतू या महिलांनी स्वतःला सूचीभूत करणं किंवा अभिषेक अभिषेक करणं आणि ती जी महान गणराणी होती तिच्या आठवणीमध्ये जे काही विधी असतील ते करणं हा मुख्य याचा भाग मानला जातो.